नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व पावसाचा जोर वाढलेला आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडीकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. राजापूरकडे देखील जोर जास्त आहे. राजापूर तसेच लगतचा काही परिसर आहे, राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा, रायपतन या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. माखजन आणि कोयना पाटणच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. गुहागर आणि चिपळूणकडे मध्यम स्वरूपाचा राहील, तर जोर कमी झालेला आहे. खेड, दापोली, प्रतापगडकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा हलक्या सरी जास्त भागामध्ये राहील. रायगड जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ, हलक्या सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. अलिबाग, चोंडी, पेण, खोपोली, कासमात या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता, हलक्या सरी जास्त भागामध्ये राहतील. नेर नेरळ तसंच नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे आज दिवसभरामध्ये. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. शहापूर, वसई विरार, पालघर, पालघरकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर कमीच आहे पालघर जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, नाशिकमध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या सरींची शक्यता, जोर थोडा कमी राहील नाशिकमध्ये, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतंय. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरीकडे जोर थोडा वाढत आहे. बाकी भागाकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर पावसाचा जोर कमीच आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकताय. तर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदाच्या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. शिरूर, राहू तसंच जुन्नर, मंचर, चाकण हलक्या मध्यम सरी शक्यता, जोर थोडा कमी आहे. पुणे, सासवड तसंच लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, जोर थोडा कमीच आहे या ठिकाणी. साताराकडे मात्र जोरदार पावसाची शक्यता मेदा, वसरपूर, सौराट, अरश, शिंगेवाडी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर रहिमतपूर, कोरेगाव, देवरा, अद्राकी, मोल, नांदल, फलटण हा जो सर्व काही परिसर आहे, नांदल, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या मध्यम स्वरूपाचा, सांगोले, पंढरपूर, मंगळवेढा, इचलगाव हा जो सोलापूर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढतो आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सोलापूर आणि अक्कलकोटचा हा जो काही परिसर आहे, सोलापूर, वेलसंग, अक्कलकोट, सलगर, वागदरी, अलूर हा जो सर्व काही परिसर आहे, मुष्टी, नलदुर्ग, होर्टी, मुरुम या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि सांगलीमध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. सांगली, मालगाव, देसिंग, खोची, नागज तसंच खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तासगाव, सांगली, शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरगुप्पी, कुडाचतनी, मकसुली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. कोकरूड, मलकापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली हलक्या पावसाची शक्यता आहे. राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता उत्तर भागाकडे जोर कमीच आहे, पावसाचा जोर बघायला मिळू शकतोय. सेंद्रामडी, सी, पिपरी, काचोड, पाचोड, बेटकी, निंबे, जळगाव, ताखेपाल, पैठण, दहीगावनी या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी गंगापूर, वैजापूरकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील, पावसाची शक्यता कमी आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर कमी आहे, मात्र गोलापांगरी, अंबड, ईश्वरनगर, वडी उदरी, तानवडी, पानवाडी, रामसगाव, शेवता या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. बीड जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. गेवराई, माजलगाव हलक्या मध्यम सरी, बीड या ठिकाणी देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. खोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम स्वरूपाचा. धारूर, केज, अंबेजोगाईकडे जोर वाढलेला आहे, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, अंबेजोगाईकडे जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच येळंब, चौसाळा, पाटोदा, खर्डा, जामखेड सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लगतच्या काही परिसरामध्ये धाराशिवकडे जोर जास्त आहे. कळंब, मासा, तारखेडबोम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, तर येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलियम, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता धाराशिवमध्ये आहे. तर मित्रांनो लातूरमध्ये बघितलं असता आज दिवसभरामध्ये जोर जास्त आहे. लातूर, रेणापूर, घाटेगाव, बुवा, बाडा, औसा, खिणीथोट, लातूर रोड, शरणपाल सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. औसा, निलंगा, शोणतपोल, उदगीर सर्वत्र जोर वाढलेला आहे. अहमदपूर, बारडापूरकडे देखील जोरदार पाऊस. परभणीच्या दक्षिणेला जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. सोनपेठ, शिरसाळ, गंगाखेड तसंच परळी, राणी सावरगाव सर्वत्र जोरदार पाऊस. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता परभणीमध्ये आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये पूर्णा, वसमत, नांदेड वाघाळा हलक्या मध्यम सरी, तसंच दक्षिण भागाकडे कंधार, मुखेड, देगलूर, रुद्रूर या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, आदगाव, तामसा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये बघितलं असता औंढा नागनाथकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जेतपूर, सापतगाव, औंढा नागनाथ या ठिकाणी जोर जास्त आहे. मात्र कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद या परिसरामध्ये बघितलं असता अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
तर मित्रांनो विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता दिवसभरामध्ये नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी झाला तर हलक्या स्वरूपात होईल, शक्यता कमी आहे. भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे आहे. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. गोंदियाकडे देखील वातावरण कोरडे बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी होऊ शकतो हलक्या सरी, शक्यता तशी कमीच आहे. तर मित्रांनो गडचिरोलीमध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. चंद्रपूरकडे देखील हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. उत्तरेला भातारी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, चिमूर, भद्रावती हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाचा देखील बघायला मिळू शकतोय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजीकडे जोर कमी आहे. हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ या सर्व काही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे अधूनमधून हलक्या सरी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील पावसाची शक्यता कमीच आहे. अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मात्र अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी स्वरूपातच बघायला मिळू शकतोय अकोला जिल्ह्यामध्ये. आणि मित्रांनो वाशिमकडे हलक्या सरींची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड हलक्या मध्यम सरी. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता चिखली, मोहरा, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर कमी आहे. खानदेशामध्ये जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या सरी जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमीच आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये हलक्या सरींची शक्यता दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.